अकोले तालुक्यात दुहेरी हत्याकांड घडलंय. वाटाघाटीच्या वादात दिरानं भाऊजाईवर कोयत्यानं सपासप वार करून हत्या केली आहे. तर जाऊबाईला वाचवण्यासाठी आलेल्या महिलेच्या अंगावर कोयत्यानं वार करत हत्या करण्यात आली आहे. अकोले तालुक्यातील बेलापूर या ठिकाणी आज दुपारच्या सुमारास ही घटना घडली आहे. आज दुपारी उज्ज्वला अशोक फापाळे वय वर्ष 35 आणि त्यांची जाऊबाई वैशाली संदीप फापाळे वय वर्ष 40 यांचा निर्दयीपणे हत्या करण्यात आल्यानं बेलापूरसह पठार परिसर हादरला आहे. आरोपी दत्तात्रय उर्फ बापू प्रकाश फापाळे हा घटनास्थळावरून पसार झालाय. अकोले पोलीस घटनास्थळी पोहोचले असून पंचनामा सुरू आहे. हाती आलेल्या माहितीनुसार मयत उज्ज्वला यांच्या पतीचे काही वर्षांपूर्वी निधन झाले होते. यानंतर उज्ज्वला ही कामानिमित्त चाकण या ठिकाणी राहत होती. शेतातील सोयाबीन काढण्यासाठी उज्ज्वला ही घरी आली. त्यावेळी तिचा दीर आरोपी दत्तात्रय फापाळे हा भाऊजाईला म्हणाला, तुझ्या पतीसाठी मी खर्च केला आहे, ते पैसे माझे देऊन टाक. तसेच शेतीच्या वादातून त्यांच्यात वाद वाढला आणि आरोपीने कोयत्यानं भाऊजाईवर सपासप वार करत तिचा खून केलाय. यावेळी मोठा आरडाओरडा झाल्यानं भावकीतील वैशाली फापाळे हे उज्ज्वलाईला वाचवण्यासाठी मध्ये पडल्यानं आरोपीने वैशालीवर देखील कोयत्याने वार करून दोघींचीही हत्या केली आहे. उज्ज्वलाईला दोन लहान मुले आहेत. मुलांना तिने माहेरी ठेवले होते, त्यामुळे उज्ज्वलाचे दोन लहान मुलं वाचले आहेत. मात्र भांडण सोडवायला मध्ये पडलेल्या वैशाली फापाळे यांना देखील आपला जीव गमवावा लागलाय. आरोपी दत्तात्रय फापाळे हा दुहेरी हत्याकांड करून पसार झाला असून हातामध्ये कोयता घेऊन जातानाचा त्याचा व्हिडिओ आता CCTV मध्ये कैद झाला आहे. पुढील तपास अकोले पोलीस निरीक्षक मोहन बोरसे हे करत आहेत.